आजपासून 12वी बोर्ड परीक्षा प्रारंभ. 11 फेब्रुवारीला प्रारंभ तर 11 मार्चला समाप्त. विद्यार्थ्यांच्या जीवनामध्ये उज्ज्वल भविष्यासाठी 12वी बोर्ड परीक्षेला अत्यंत महत्त्व असते. त्यामुळे विद्यार्थ्यांच्या जीवनाला खऱ्या अर्थाने आकार प्राप्त होत असतो. दिनांक 11 फेब्रुवारी 2025 पासून महाराष्ट्रामध्ये 12वी बोर्ड परीक्षा प्रारंभ झालेली असून 11 मार्च 2025 रोजी समाप्त होणार आहे. निपाणीपासून जवळच असणाऱ्या देवचंद कॉलेज, अर्जुन नगर येथे अनेक विद्यार्थी आपल्या आयुष्याला उत्तम वळण देण्यासाठी या बोर्ड परीक्षेला सामोरे जात आहेत. एकंदरीत देवचंद कॉलेज हे सीमाभागातील विद्यार्थ्यांचे भविष्य घडवण्यासाठी महत्त्वपूर्ण योगदान देत आहे. या कॉलेजमध्ये उच्च विद्याभूषित प्राध्यापक, प्रशस्त इमारत, सुवर्ण ग्रंथालय, विविध लॅब, संगणक विभाग, NSS, NCC, white army यासारख्या वैशिष्ट्यपूर्ण असल्याने या महाविद्यालयातून बाहेर पडणारा विद्यार्थी हा खऱ्या अर्थाने सक्षम बनत असतो. 12वी परीक्षा उत्तमरित्या उत्तीर्ण झाल्यास विद्यार्थी जीवनात यशस्वी होण्यास पात्र ठरत आहेत. उत्तम गुणांनी उत्तीर्ण झाल्यास त्याला प्रतिष्ठित कॉलेजमध्ये प्रवेश मिळतो. तसेच या परीक्षामुळे विद्यार्थ्यांना आपल्या ज्ञानाचे आकलन करण्याची संधी मिळते. विद्यार्थ्यांना आपल्या करिअरसाठी चांगली संधी मिळते. यासाठी 12वी परीक्षेला अनन्यसाधारण महत्त्व असल्याने जीवनातील महत्त्वपूर्ण टप्पा या परीक्षेला समजले जाते. ही 12वीची बोर्ड परीक्षा देऊन आल्यानंतर विद्यार्थी आणि विद्यार्थिनींनी ICB न्यूजला आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या.
इंग्लिशचा अभ्यास भरपूर केला होता, पण पेपर यायच्या आधी खूप टेन्शन आलं होतं. पेपर अवघड असेल, सोपा नसेल अशी भीती वाटली होती. पण पेपर मिळाल्यानंतर थोडं पेपरचे काही आन्सर बघितले, क्वेश्चन बघितले, पेपर समजू लागला आणि खूप सोपा होता. पण वेळ कमी असल्याकारणानं पेपर थोडा लिहायला डिफिकल्ट गेला आणि थोडा वेळ कमी पडला, त्यामुळे पेपर कवर झाला नाही. Thank you. अभ्यास केला होता भरपूर, पण काही डिफिकल्टी होती, काही आन्सर मिळत नव्हते, त्यामुळे थोडा अभ्यास कमी झाला होता. पण केला होता भरपूर, पण काही आन्सरांचा अर्थ समजले नाही प्रश्नामधले, थोडे अर्थ समजले नव्हते, त्यामुळे देखील क्वेश्चन अवघड गेले.
आज इंग्लिशचा पेपर होता. सकाळी आल्यानंतर थोडी भीती वाटत होती, पण आतमध्ये गेल्यानंतर एवढं काय वाटलं नाही. पेपर छान होता, इथला ॲटमॉस्फिअर पण भारी होता. पेपर साधा सिंपल छान गेला. पेपरच्या आधी मला थोडंफार दडपण होतं, पण आत गेल्यानंतर मला असं काही भीती वाटली नाही. पेपर छान गेला. आता आम्ही
माझं नाव धनश्री संजय चौगुले. मी म्हापळेगावची आहे. पहिल्यांदा पेपरला जाते वेळी थोडी भीती वाटत होती, पण नंतर ना आतमध्ये गेल्यानंतर ना पेपर हाती पडल्यानंतर ना पेपर पाहून एवढं काय वाटलं नाही. आता पेपर खूप छान होता.
आज आमचा इंग्लिशचा पहिलाच पेपर होता. खूप पहिल्यांदा आल्यावर खूप प्रेशर वाटत होतं, पण पेपर जेव्हा हातात आला तेव्हा आम्हाला अभ्यास केला असल्यामुळं पूर्ण सोपा गेला, त्यामुळे आजचा पेपर चांगला गेला.
आज इंग्लिशचा पेपर होता. माझं नाव योगेश सुरेश जाट आहे. पेपर खूप सोपा होता, पण टाईम पुरला नाही. म्हणजे एवढं अवघड पण नव्हतं, जसं वाटलं होतं तसं एवढं अवघड नव्हतं, सोपंच होता पेपर. फक्त टाईम पुरला नाही. टाईम जर थोडा अजून भेटला असता तर सगळा पेपर एकदम सोपा होता, सगळा सगळा लिहिला असता.
आता आमचा पेपर इंग्लिश होता. पेपर द्यायच्या आधी म्हणजे भीती वाटत होती जरासं, नर्वसनेस, तर पेपर खूप सोपा होता आणि चांगला गेला.
माझं नाव देवकी अनंत गवळी. आज माझा इंग्लिशचा पेपर होता. सकाळी येताना खूप धाकधूक होती, पण पेपर वेळेत कव्हर झाला.
यावेळी कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी परीक्षा केंद्रावर चोख पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आलेला होता.